धुरखेडा ग्रामपंचायतीत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी अहवालाची प्रत देण्यास टाळाटाळ. शहादा तालुक्यातील धुरखेडा येथे पंधराव्या वित्त आयोगात भ्रष्टाचार झाल्याची तक्रार ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी नंदुरबार यांच्याकडे लेखी तक्रारी अर्जाद्वारे केली होती. पंधराव्या वित्त आयोगाच्या निधी परस्पर चेकद्वारे काढून एक प्रकारे शासनाची फसवणूक केलेली आहे. परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशान्वये संबंधित ग्रामपंचायतीच्या विस्तार अधिकाऱ्याने चौकशी केली असता त्या चौकशीचा अहवाल तक्रारदारांना देणे बंधनकारक असल्यावर देखील तो चौकशी अहवाल मिळण्यासाठी अर्ज केल्यावर देखील मिळत नसल्याने एक प्रकारे चौकशी अहवाल देण्यास विस्तार अधिकारी प्रकाश निकुंभ हे जाणून बुजून टाळाटाळ करत असल्याचे निदर्शनात आले आहे. संबंधित धुरखेडा ग्रामपंचायतच्या चौकशी अहवालाची प्रत गटविकास अधिकारी राठोड यांनी त्यांना तोंडी आदेशित केल्यावर देखील चौकशी अहवाल आजपर्यंत दिला नसल्याने एक प्रकारे संबंधित ग्रामसेवकाला पाठीशी घालण्याचा प्रकार समोर आलाय. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी विश्राम मावची, शहादा.